नमस्कार मित्रांनो, तर विषय आजचा आहे चूक कोणाची, याविषयी एक मी छोटीशी कथा सांगणार आहे. झाला काय प्रकार, बाबूराव आपटे हा गावातला सर्वसामान्य माणूस. 2-3 एकर जमीन होती. बाबूरावला 2 मुलं होती, एक मुलगी एक मुलगा. मुलगी मोठी होती, मुलगा लहान होता. हळूहळू मुलं मोठी झाली. बाबूरावचं गावात तसं चांगलं बसताना होतं. ग्रामपंचायतीनं यावर्षी बाबूरावला ग्रामपंचायत मेंबरही केलं होतं. असं सगळं ठीकठाक चालू होतं. मुलीचं लग्न झालं, मुलगी नांदाय गेली. हळूहळू दिवसामागून दिवस जात होतं. रानातली कामं हा मुलगा करतच होता. तोही आता शेतीच करत होता. जवळजवळ त्याचं पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं होतं. हळूहळू दिवस गेलं, मुलगा लग्नाला आला. लग्न जमवता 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 बराच वेळ निघून गेला. शेती करत असल्यामुळं मुलीकडची मंडळी मुलगा काय करतो हा पहिल्यांदा विचारते. ती नोकरदाराला प्राधान्य दिलं जातं, त्याप्रमाणे इथंही तसंच झालं. बाबूरावचा मुलगा तो जरा लग्न तटलं, वय वर्ष 34 वलंडलं गेलं. 35व्या वर्षात त्यानं पदार्पण केलं. लग्न जमत नव्हतं. बापानं खूप प्रयत्न केला, खूप पाहुण्याकडे गेला, बऱ्याच ठिकाणी मुली बघितल्या. काही ठिकाणी मुली पसंत पडत होत्या, काही ठिकाणी नवरदेव मुलींना पसंत पडत नव्हता. वय वाढत जात होतं, काय करायचं, बापाला खूप टेन्शन येत होतं. परंतु लग्न काय जमत नव्हतं. बऱ्याच लग्न जमावणाऱ्या मंडळी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. मधले जे लग्न जमवणारे असतात त्यांना पैसे दिले, त्यांनी पाहुणे आणले, पण काय जुळता जुळत नव्हतं. असंच एका गावामध्ये एक अशी अशी मुलगी आहे असं कोणी तर सांगितलं आणि त्या ठिकाणी ते सोयरीक जुळली गेली. परंतु मुलाच्या आईचं म्हणणं मुलगी अशी आहे तशी आहे, पण आता वय वाढलं होतं. बापाचं म्हणणं होतं लग्न करून घ्यायचं आणि कसं का असताना ह्याचा संसार चालू झाला म्हणजे आपल्या डोक्यावरचं वजन कमी होईल, या पद्धतीनं लग्न ठरलं. लग्नही झालं, पार पडलं. अगदी 50,000 रुपये पाहुण्यांना खर्चाय दिले आणि लग्न कसं तर पार पडलं. हा लग्नापर्यंतचं सगळं व्यवस्थित झालं, बापाच्या डोक्यावरचं वजन कमी झालं. परंतु झालं मात्र वेगळंच. जवळजवळ 6 महिन्याचा सुद्धा काळ ओलांडला नाही, घरामध्ये भांडणं होऊ लागली. जी मुलगी आहे ती रुसून बसू लागली. मुलीला सासू सासऱ्यांचं पटत नव्हतं. तिचं म्हणणं होतं आपण वेगळं राहिलं पाहिजे.
मुलाला ही गोष्ट पटत नव्हती, पण त्याचाही नाईलाज होता. आणि एक दिवस असा आला, ती मुलगी आणि बाबूरावचा मुलगा दोघेही शहरात राहायला गेले. आई बापापासून गेले आणि ते जाऊन दुसरीकडे राहिले. मग आई बापाने करायचं काय? यात नेमकी चूक कुणाची, आई बापाची की मुलाची? तुम्हीच सांगा. धन्यवाद.